मध्ये आणि पंधरा रुपये मीटर मध्ये प्लेन असे फॅब्रिक असणार आहे. दोन कांडी.
एकशे वीस रुपयाला दोन आहे. ते का ते पासष्ट रुपये, पाच सहा कलर येईल.
हा हा अच्छा,
दोनशे चाळीसला एक डझन बसणार आहे.
ओके
मग ते फोल्डिंग करायचे आणि असं लावायचे ते सहा सात फूट.
ओके. आणि कसे बसतात हे?
ते साडेतीनशे साडेचारशे एक सीट.
एक
ऐंशी रुपये पाच पीस भेटणार.
कलर रेंज तुमच्या समोर. Ganpati decoration साठी स्वस्त आणि मस्त खरेदी करायची असेल तर चला माझ्यासोबत. तुम्हाला सुभाष दर्ग्यापासून खाली यायचे डाव्या बाजूला हे आहे लक्ष्मी मार्केट. आतमध्ये आल्यावर समोर Ganpati मंदिरापासून तुम्हाला उजव्या हाताने सरळ पुढे ओम एम्ब्रॉयडरी या शॉपला भेट द्यायची, जिथे तुम्हाला सर्वात स्वस्त होलसेल खरेदी करता येणार आहे. हे सर्व पार्सल आहेत बघा, चाललंय धानोरीला. हे कुठे चाललंय दादा? बघू, हे पण धानोरीला चाललंय बघा.
खाली खाली घ्या खाली.
बघा हे चाललंय सांगलीला. हे पण पार्सल आहे, आता ह्याचं नाव दिसत नाही. हे पण हे दिसतंय का कुठं? धानोरीच. आणि हे चाललंय बारामतीला. इकडे पण आहे. आणि हे दादा घेऊन जातात आपल्या शॉपचा सगळा माल आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी जातो. भरपूर क्वांटिटी आहे. ही पण पार्सल इकडे बघा दादांनी काढलेलं आहे सगळं. हे हे नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे.
बघा आपले हे मोतीचे हार लावलेले आहे.
ओके,
छोटी साईज, मोठी साईज, मीडियम साईज. हे आपल्याकडे साठ रुपये डझन पासून स्टार्ट आहे. रुपये डझन, ऐंशी रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन, साईज वर.
अच्छा, म्हणजे साठ रुपये डझन पासून आपल्याकडे आहे. साईज जशी वाढणार आहे तसे रेट पुढे पुढे वाढत जाणार आहे.
हो हो. असं बघा, मीडियम साईज घेतली तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये असे.
यामध्ये ओ एकदम मस्त व्हरायटी. यामध्ये आपल्याकडे कापडी पण असणार आहे. सध्या या trending असतात Ganpati फेस्टिवलमध्ये, तर कापडी माळा सुद्धा आहेत ज्यामध्ये कलर व्हेरिएशन्स भरपूर असणार आहे. अशा प्रकारचे झेंडूचे सुद्धा आपल्याकडे हार आहेत. सॉरी, माळा नाही आहेत, या हार आहेत. झेंडूचे हार कसे बसतील आपल्याकडे?
ते आपल्याकडे आहे ना तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये.
तुम्हाला व्हेरिएशन्स म्हणाल तर भरपूर व्हेरिएशन्स आहेत बघा. असे सुद्धा आपल्याला थोडेसे वेगळे पॅटर्न हवे असतील विक्रीसाठी तर ते सुद्धा अवेलेबल आहे. रिअल फुलांसारखे दिसतात बघा, हे दिसताना एकदम रिअल फुलांसारखे. क्वांटिटी म्हणत असाल तर भरपूर क्वांटिटी आहे. तुम्ही नजर टाकताल तिथं माळाच माळा दिसतील. थाळ्या पूजेला अशा थाळा थाळा पुणे पूजा थाळ पण आपल्याकडे अवेलेबल आहे बघा, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं मीना वर्क असणार आहे किंवा तुम्हाला असं डिटेल वर्क आहे.
हा न
स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे दादा याच्यामध्ये?
ते एकशे ऐंशी, दोनशे वीस असं वेगवेगळं आहे. दोनशे चाळीस
ओके, ओ सुंदर वाटी सुद्धा दिलेली आहे ही. यामध्ये पण वाटी आहे. डिटेलिंग बघा. आणि कमीत कमी किती माल घेणं गरजेचं राहणार आहे?
मिनिमम पाच दहा हजारचा घ्यावेच लागते.
ओके,
फुल आहे बघा, ते दोन कांडी एकशे वीस रुपयाला दोन आहे.
दोन कांडी एकशे वीस रुपयाला दोन. ओके
हे बघा, हे तोरण आहे ऐंशी रुपये, साठ रुपये पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
ओके, एक मला उघडलेलं दाखवा ना कसं असणार तोरण.
साठ, ऐंशी, शंभर.
हे दीडशे रुपयाचं आहे का?
हो,
हे बघा, क्वांटिटी तुमच्या समोर आहे. या पॅटर्नचे फक्त तोरण आहेत, बाकी तोरण अजून वेगवेगळी व्हरायटी असणार आहे. आणि हे दीडशे रुपयाचं आहे. जेवढी जास्त खरेदी करणार तेवढं तुम्हाला स्वस्त बसणार. रेग्युलर वाले पण असणार आहे, पानांचे पण इथं अवेलेबल आहेत बघा. मध्ये तर बघा किती तुम्हाला लडी दिसत आहेत, सर्व नजर टाकताल तिथं ह्या सर्व मोत्याच्या माळा आहेत. परत तुम्हाला अशा कापडी माळा सुद्धा इथं अवेलेबल आहेत. दादा, या कापडी आणि मोत्याच्या माळा कशा असणार आहेत आणि किती फुटाच्या आहेत साधारण या?
हे बघा, दोन फूट, अडीच फूट, तीन फूट असं वेगवेगळे आहे.
ओके,
नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये असं वेगवेगळे प्राईज आहे.
अच्छा,
जसं आता कापड सेटिंगचे हार असेल तर थोडं महाग बसणार आहे, शंभर, एकशे वीस असं.
हां,
ते साईज इश्यू पण प्राईज आहे वेगवेगळे.
ओके. आता तुम्ही जर अशा प्रकारे खड्यांचं किंवा डिटेलिंग पूर्ण मोत्याचं असेल तर थोडीशी रेंज तुम्हाला जास्त बसणार आहे.
हो हो.
किंवा आता ही पण बघा पूर्ण मोत्याची माळ आहे आणि लेंथ साधारण तुम्हाला ही एकदम मोठी आहे, तीन चार फुटाची माळ आहे, तर त्या पद्धतीने रेंज अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला छोट्या माळा हवा असतील तर छोट्या पण आहे. आता Ganpati साठी तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर तुम्हाला मुंबईला वगैरे बिलकुल जाण्याची गरज नाही, तुमचा वेळ वाचणार आहे आणि खर्चही वाचणार आहे. तर तुम्ही इथं या आणि भरपूर अशी खरेदी करा.
हे बघा, इथे तोरण आहे अजून भरपूर.
तोरणांचे प्रकार आहेत बघा, प्रत्येक सेक्शन त्यांनी वेगळा केलेला आहे. यामध्ये तोरणांमध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्या इथे?
साठ रुपये.
साठ रुपयापासून तोरण आहे.
हो,
त्या फ्लावर्स बघा, क्रिस्टल बघा, काय रेंज असणार आहे याची?
ते एकशे साठ.
फक्त एकशे साठ रुपयाचं तोरण आहे. असे असंख्य डिझाईन्स आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. रेग्युलर तोरण सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे, जे पानांचं असतं. आसनमध्ये पण सर्व साईजेस आहेत का दादा?
हो, साईज छोटी मोठी.
सगळ्यात छोटी साईज कितीपासून स्टार्ट होते आपल्या इथे?
हे बघा, एकशे साठला एक डझन.
एक डझन एकशे साठ ला.
हा,
आणि मग पुढे किती साईज पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहेत?
हे बघा, सात बाय सात आहे, पाच नंबर, सहा नंबर असे नंबर असतात त्याच्यामध्ये.
ओके,
बघा, एकशे साठ वाला आहे, एकशे ऐंशी वाला आहे, दोनशे वीस वाला आहे, पाचशे ऐंशी वाला आहे, असं वेगवेगळी साईज.
आता स्टार्टिंग आपल्याकडे तुम्हाला मी सांगितलेली आहे.
तीनशे वीस. हो,
पुढे तुम्ही साईज जेवढी मोठी हवी आहे तेवढी आपल्याला घेता येणार आहे.
ते साईज इश्यू पण प्राइस आहे.
बॉर्डर अशी मिळणार आहे बघा, ज्याला
सगळे एक एक डझनची पॅकिंग आहे.
अख्खं डझनभर घेणं गरजेचं राहणार.
हो हो, डझन.
सहाशे पन्नास रुपये डझन. लडीचा कलर बघा एकदम सुंदर आहे आणि या वर्षीची ही trending लडी आहे.
याच्यातले कर कलर वगैरे भेटून जाईल तुम्हाला.
हे बघा कलर तुमच्या समोर आहेत, क्वांटिटी सहा सात कलर आहेत आणि सुंदर लडी आहे बघा, चार फुटाची लडी आहे.
लाल कलर आहे, पिवळा कलर आहे.
काय म्हणाला रेंज?
सहाशे पन्नास.
कलर रेंज तुम्हाला इथे बघा पूर्ण कलर रेंज आहेत. आपण आता trending मध्ये अशी मिररवाली पण आलेली आहे बघा, असं खाली त्याला गुलाबाची पानं आणि अशी मिरर आहेत सुंदर असे. वॉशेबल असणार आहे. आपल्याकडे तुम्ही जी व्हरायटी घेणार ती पूर्णपणे वॉशेबल आणि चांगल्या क्वालिटीची आहे. ही लडी घेतली तर काय रेंजमध्ये बसणार?
ते तुम्हाला सहाशे रुपयाला डझन.
सहाशे रुपये डझन मध्ये येणार आहे.
हो,
सुंदर पॅटर्न आहे बघा, कलर गुलाबामध्ये येणार आहे. हे बघा अगदी तुम्हाला सध्या trending जे पेस्टल कलर आहेत ना ते सर्व इथे अवेलेबल आहेत. माल कसा खचाखच भरलेला आहे बघा पूर्ण दुकानामध्ये. हा फक्त एक सेक्शन आहे, अजून भरपूर सेक्शन आपल्याला बघायचे.
हे बघा सहाशे ऐंशी रुपये डझन. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या फ्रूट लडी आहे, कापडीमध्ये भरपूर व्हेरायटी आपल्याकडे, म्हणजे झेंडूमध्ये, कापडीमध्ये. हे बघा आता एक ही लडी आहे तुम्हाला. आता हे नवीन एकदम मस्त लाल कलरचे झेंडू आहे, अकराशे रुपयाला डझन आहे.
अकरामध्ये तुम्ही जर घेतलं तर सातशे वीस रुपये डझन मध्ये माळा तुम्हाला अवेलेबल आहे.
फ्रूट लडी आहे बघा.
वाव, फ्रूट लडी कशी असणार आहे पानासोबत?
हे बघा चारशे ऐंशी रुपये डझन.
चारशे ऐंशी रुपये डझन, साधारण सात ते आठ फुटाची फ्रूट लडी आहे.
हो, ह्याच्यामध्ये पण साईज येते छोटी बडी असे.
अच्छा, आणि ही आता बघा थोडासा वेगळा पॅटर्न आहे, दिसायला एकदम सुरेख दिसतो. काय रेंज आहे याची?
ते आठशे रुपयाला डझन,
आठशे रुपये डझन. आणि फक्त मोगरा हवा असेल तुम्हाला तर फक्त मोगरा सुद्धा आहे, एकदम सुरेख आहे, वॉशेबल असणार आहे आणि लड एकदम मजबूत बांधलेली आहे पूर्ण बाजूनी. कशी असेल ही?
ते आठशे वीस रुपये डझन,
आठशे. पण तुम्हाला हा घंटी सोबतचा पण एक पॅटर्न आहे बेलवाला. साधारण तीन साडेतीन फुटाची लडी आहे ही. ही कशी बसणार?
ते पाचशे ऐंशी,
पाचशे ऐंशी. यानंतर ही प्लास्टिक मधली पण आहे आपल्याकडे आणि कापडी मधली पण, कागदी मधली पण आहे, मी ती पण दाखवते. हे पूर्ण प्लास्टिक आहे. कलर रेंज आपल्याला यामध्ये सर्व अवेलेबल राहणार आहे. तीन साडेतीन फुटाची माळ लड आहे. ही कशी बसणार दादा?
ते का सातशे अस्सी, पाचशे ऐंशी.
हम्म
याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहे.
अच्छा, trending आहे.
हा
आणि साधारण आठ फुटाची किंवा सात फुटाची लड असणार आहे. कलर रेंज बघा, एकदम कापडी आहे ना ही, कापडी लड आहे, ती पण वॉशेबल असणार आहे.
हम्म
खाली क्वांटिटी आहे, फक्त तुम्ही यायचं आणि खरेदी करायची आहे. आता इथे तुम्हाला एंट्रन्सला सुंदर अशा माळा दिलेल्या आहेत, लड लावलेली आहे. हे पूर्ण सॅम्पल पीस आहे, तुम्हाला इथे आल्यावर खरेदी करणं सोपं जावं याकरता. तर यामध्ये तुम्हाला इथे बघा सुंदर पॅटर्न आहे, हा एकदमच व्हरायटी एकदम छान दिलेली आहे व्हाईट, आणि यामध्ये यामध्ये कलर शेड मिळू शकतात ना.
कलर सेट भरपूर भेटणार आहे.
यामध्ये पाच ते सहा कलर शेड आहे, साधारण फुटाची माळ आहे. यानंतर तुम्ही इथे बघता हे मल्टी कलर मध्ये, हा पण तुम्हाला सिंपल एकाच कलर टोन मध्ये हवा असेल तरी मिळणार आहे. हा मल्टी कलरचा एक इथे माळ लावलेली आहे.
नऊशे पन्नास, चारशे ऐंशी असं वेगवेगळे पॅटर्न भेटणार आहे. भरपूर आपलं व्हेरायटी भरपूर आहे. आता एवढे स्टॉक आहे सगळे एवढं तुम्हाला दाखवू नाही शकत, त्याच्यामुळे फक्त सॅम्पल लावलेलं आहे. हे बघा तुमच्या मागे पण लावलेलं आहे, इथे पण बघा.
वाव, हे बघा, या तीन चार दोन फूट किंवा सात आठ फूट सगळ्या मिक्स माळा आहेत आणि रेंज सगळ्यात स्वस्त आणि मस्त आहे.
हो,
आता ही सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. तुम्हाला थोडंसं तुम्हाला असं काहीतरी फॅन्सी घ्यायचं असेल तर ह्या माळा सुद्धा तुम्हाला अगदीच अं, सातशे ऐंशी रुपये डझन मध्ये वगैरे बसतात.
हे बघा, हे तर नवीन आलं एकदम कापडी
वाव, हे बघा कापडी म्हणजे पूर्ण कापडी वॉशेबल आहे, एकदमच सुरेख पॅटर्न आहे. कलगळा त्यांनी लावलेला डिस्प्ले हा पूर्ण झेंडूच्या तोरणाचा आहे, सायझेस मध्ये आणि थिकनेस मध्ये दिलेला आहे.
तोरण.
आता आतमध्ये आपण क्वांटिटी बघूया आणि व्हरायटी बघूया. तोरण म्हणजे बघा असं दरवाजाला लावायचं तोरण आहे, प्रत्येकाची हे एकशे दहा रुपयाला आहे.
हे बघा, ते एकशे दहा रुपयाला आहे.
आता तुम्ही आतमध्ये आपल्याला इथं जागा नाहीये, भरपूर माल आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला सॅम्पल दाखवलं जाईल आणि मग नंतर आपल्याला क्वांटिटी दिली जाते. आपण आतमध्ये बघूया कोणकोणती व्हरायटी असणार आहे. या इथं स्वस्तिक तोरणमध्ये असणारे अवेलेबल. कसे रेट आहेत हे?
ते का साठ रुपयाला.
साठ. रिअल फुलांसारखं दिसतं हे तोरण. एक
हे बघा, ते दोनशे वीस. हे बघा, नंतर हे सेटिंगचे आहे. हे बघा, अडीचशे पर्यंत सगळं तोरण आहे बघा, वेगवेगळ्या क्वालिटी.
वा, यामध्ये पॅटर्न बघा, इतके सुरेख सुरेख पॅटर्न आहेत. तुम्हाला पानांचा हवा असेल तर पानांमध्ये पण हा पॅटर्न अवेलेबल आहे. पुढे तुम्ही घेता घेणार ना तसे तुम्हाला पॅटर्न बघायलाही मिळतील आणि त्याचे रेटही वेगवेगळे आहेत. आता हा लहानपासून मोठा होत होत जातो आणि असा आहे. ॲक्च्युली व्हरायटी इतकी आहे की नाही का तुम्हाला दाखवू तेवढी कमीच आहे. अशा प्रकारे ना प्रत्येकावर डिझाईन वेगळी असणार आहे. टोटल व्हाईट फर आहे आणि असं पॅकेट पॅकेट टू पॅकेट घेणं गरजेचं राहणार आहे. साधारण रेंज काय चालू होते यामध्ये?
ते एकशे पस्तीस, एकशे चाळीस डिझाईन वर असते.
हा,
आता याच्यातला प्लेन पण येतो फरचा कापड. प्लेन घेतले तर नव्वद रुपये.
व्हाईट मधला नव्वद रुपये. आणि यामध्ये तुम्हाला टिकल्यांमध्ये पण बघा, इथे बघत असाल तुम्ही तर गौरीमध्ये गणपतीमध्ये ह्या असले फॅब्रिक्स खूप लागतात. यामध्ये पण कलर रेंज तुम्हाला भरपूर मिळणार आहे. यामध्ये काय रेंज असेल?
याच्यामध्ये माझ्याकडे तीस रुपयापासून वीस रुपयापासून स्टार्ट आहे नेटमध्ये.
तीस तीस आणि वीस रुपयापासून कलर रेंज तुम्हाला भरपूर असणार आहे. हे मी इथं गोडाऊन मध्येच बसलेली आहे, तुम्हाला एक कलर रेंज दाखवते.
एकशे चाळीस, एकशे ऐंशी पर्यंत आहे.
आणि इथे तुम्ही बघत आहात, आता हे काय उचलता येणार नाहीये, खूप मोठं आहे.
ते तागे लांब आहे एकदम.
दादा हा दाखवा जरा, उंच करून दाखवा. हे बघा असं तागा आहे, प्लेन कापडाचा हा अखंड तागा आहे. इथे कलर रेंज तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला विक्रीसाठी असे बंडल टू बंडल घ्यायचे असतील ना ते सुद्धा अवेलेबल आहेत. आणि हे आपण इथं गोडाऊन मध्ये आहोत बघा, अशा प्रकारचे फर फॅब्रिक आपल्या इथं अवेलेबल आहे नव्वद रुपये मीटर पासून. पूर्ण आपल्याकडे असा रोल पण अवेलेबल राहणार आहे. कलर रेंज तुम्हाला इथे बघत असाल तर साधारण सात ते आठ कलर फक्त फर मध्ये बघायला मिळणार आहे. पूर्ण बंडल बंडल असणार आहे किंवा तुम्हाला छोटं पॅकिंग हवं असेल तर छोटं पॅकिंग पण अवेलेबल आहे. अशा पद्धतीने बघा, तर हे आहे वीस रुपये मीटर. वीस रुपये मीटर मध्ये तुम्हाला कलर रेंज खूप सुंदर सुंदर दिलेली आहे. साधारण आठ ते नऊ कलर अवेलेबल आहेत यामध्ये. आणि पंधरा रुपये मीटर मध्ये प्लेन असे फॅब्रिक असणार आहे नेटच, पंधरा रुपये मीटर. कलर रेंज मी तुम्हाला दाखवते. यामध्ये पण कलर रेंज खूप सुंदर आहे. सर्व कलर रेंज असणार आहे, जवळ सात आठ कलर रेंज आहेत इथे.
इकडे माल बघा, भरपूर माल आहे. माझ्या बाजूने तुम्ही बघत असाल हा पूर्ण हा रोल माल आहे. हा तुम्हाला असं पॅकेट टू पॅकेट करून ठेवलेला आहे विक्री करण्यासाठी इझी जावं म्हणून. आणि तुम्ही क्वांटिटी घेताल ना, जेवढा माल घेताल तेवढे रेट तुम्हाला अजून कमी लागणार आहे. आपल्या इथे सॅटिन मध्ये सगळे कलर आहेत बघा. चाळीस रुपये मीटर पासून सॅटिन, यामध्ये सर्व कलर रेंज आहे. इथे तुम्हाला पूर्ण तागा टू तागा माल ठेवलेला आहे कट करून. लहान टिकली, मोठी टिकली सर्व अवेलेबल आहे. इकडे या बाजूला त्याच मधनं तागे आहेत, पूर्ण मोठमोठे तागे आहेत.
तागे
तागे घेतले तर सांगितलेल्या रेटपेक्षा नक्कीच रेट कमी लागणार आहे. जितकी जास्त क्वांटिटी घेताल तितके होलसेल रेट लागतील. यानंतर इथे आहे फॅब्रिक लायक्रा वेल्वेट.
लायक्रा वेल्वेट, त्याच्या पन्ना पाच फूट येईल, पाच फुटी पन्ना आहे, स्ट्रेचेबल येईल आणि decoration साठी एकदम स्पेशल कापड आहे ते.
ओके, अच्छा. आणि कलर रेंज बघा,
साठ रुपये मीटर बसणार आहे.
हकपेट सुद्धा इकडे अवेलेबल आहे. हे आपण मगाशी तर कव्हर केलं त्या गोडाऊन मध्ये. इथे तुम्ही बघत असाल अशा प्रकारचं थ्री डी फॅब्रिक सुद्धा तुम्हाला जर हेवी रेंज मधलं हवं असेल तर ते सुद्धा असणार आहे. यासोबतच तुम्हाला असं टायगर प्रिंट मधलं हवं असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे.
टायगर प्रिंट
थ्री डी ते लायक्रा वेल्वेट आहे, थोडं कमी रेंज असतं, ह्याची रेंज थोडीशी जास्त आहे, ऐंशी रुपये मीटर. यामध्ये कलर रेंज तुम्हाला भरपूर अवेलेबल आहे. तिथे मागच्या बाजूला तुम्ही जर कोपरा बघताय तिथे याचे सगळे कलर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर म्हणाले ना थ्री डी फॅब्रिक, तर हे असं असतं बघा थ्री डी फॅब्रिक. यावर तुम्हाला असे फ्लावर्स आहेत, मला इथून मागून दिसेल, ही मागची बाजू आहे आणि ही थ्री डी फॅब्रिकची बाजू आहे. या वर्षीचं एक trending फॅब्रिक आहे.
ते का ते पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये पासष्ट रुपयाची एक सीट येईल ते.
हा हा ओके, अच्छा.
दहा पीस डझन असं घ्यावं लागणार आहे.
कलर शेड आहे बघा, अशी असणार आहे बॉक्समध्ये, अशा पद्धतीने कलर शेड असणार आहे. तर हे हा आता बॉक्स तुम्हाला मी सांगते कितीला आहे.
त्याला फ्लोअर मध्ये नाही ग, फुल लागवड आहे
हा बॉक्स आहे बघा तीस तीस डझन आहे, अठ्ठेचाळीस रुपये डझन ही फुलं आहेत. यानंतर तुम्हाला हा दुसरा पॅटर्न मी दाखवते.
है ना, ऑरेंज एक ऑरेंज काढा,
हा एक पॅटर्न आहे, यामध्ये पण तुम्हाला कलर शेड वगैरे मिळणार आहे. आतमध्ये सर्व कलर असणार आहेत या बॉक्समध्ये.
वेगवेगळे
बॉक्स आहे बावन्न रुपये डझन आहे, तीस डझन यामध्ये फुलं अवेलेबल आहेत.
काचणी
यानंतर तुम्ही इथे पण बघा, एकदम सुरेख फुलं, वाव किती छान फुलं आहेत, मस्त. ही फुलं आहेत बघा तीस रुपये डझन, चारशे ऐंशी रुप ही आहे तीस डझन, चारशे ऐंशी रुपये डझनची फुलं आहेत.
लेजा नीचे गोल्डन कलर नहीं आता, गोल्डन कलर काय मला कोणा
चारशे ऐंशी रुपये डझन, तीस डझनचा बॉक्स आहे हा.
नहीं गोल्डन वाले गोल्डन सिल्वर
बॉक्स घेणं गरजेचं आहे, बॉक्स तोडून मिळणार नाही कारण आपण होलसेल विक्री करतोय. क्वालिटी बेस्ट असणार आहे, पूर्ण फॅब्रिक एकदम छान आहे, तुम्हाला असं रिअल फुलांचं फील होणार आहे असं आहे. यामध्ये तुम्हाला कमी रेंज हवी असेल तर खूप कमी रेंजमध्ये पण आपल्याकडे फुले अवेलेबल आहेत. हा चोवीस डझनचा आहे, छप्पन्न रुपये डझन ही फुलं अवेलेबल आहेत. टेक्स्चर तुम्ही इथे बघत असाल तर रिअल फुलांना जसं टेक्स्चर येतं अगदी तसंच टेक्स्चर आहे. खाली देठ वगैरे दिलेला आहे. सुगंधी फुलं आहेत, म्हणजे अगदी सुगंध दरवळतोय. डबा उघडला की, मला बॉक्स उघडला की सुगंध येतोय. आणि फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला हा बॉक्स अवेलेबल आहे. अख्खा बॉक्स घेणं गरजेचं आहे. ज्यामध्ये कलर शेड तुम्ही म्हणाल त्या असणार आहे. ऑरेंज, व्हाईट, येलो, पिंक, तुम्हाला हव्या त्या कलर रेंज अवेलेबल आहेत. क्वांटिटी अख्खा बॉक्स तुम्हाला घ्यायचा आहे. क्वांटिटीमध्ये तुम्हाला अख्खा बॉक्स घ्यायचा आहे. सुगंधी फुले साडेचारशे रुपयाला अख्खा बॉक्स. सिंगल एक दोन पीस मिळणार नाहीये विक्रीसाठी.
नाही नाही हो, हे बघा, हे वेल बघ, तीनशे साठला एक डझन येणार आहे.
हे रेट आहेत सगळे. या बाजूला आपण वेल पण बघतोय. ओके,
हे बघा, आता हे वेल आहे पूर्ण पानांची, पूर्ण मोठी वेल येईल बघा, एवढी मोठी आहे ते.
हा सात आठ फुटाची.
हो, त्याच्यामध्ये पाच सहा कलर येईल.
अच्छा,
दोनशे चाळीसला एक डझन बसणार आहे.
ओके,
ते एकामध्ये एक डझन आहे.
अच्छा, डझन डझन घेणं गरजेचं राहणार आहे.
हो, हे बघा, आता हे जर्मला आहे आठशे चाळीस रुपये डझन, सहाशे चाळीस रुपये डझन, पाचशे वीस रुपये, सगळे वेगवेगळे, पाचशे सहाशे असे.
ओके, हां, अच्छा. पुढे तुम्ही असे घंटीचे वगैरे घेत असाल तर ते अजून रेंज थोडी वाढत जाते. अजून हे जे पॅटर्न आहेत हे पण सध्या खूप trending आहेत. हे कसे बसणार आहेत?
दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीस रुपये डझन.
हे बघा, ते असं याला वरती आहे फोल्डिंग करायचे आणि असं लावायचे ते.
ओके, अख्खा बंडल घेणं गरजेचं राहणार आहे. या बाजूला पण काही माळा आहेत, माळांचे रेट सांगा.
हे बघा, नऊशे साठ रुपये डझन, आठशे चाळीस रुपये डझन, सातशे वीस रुपये डझन, आठशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे साठ, असं वेगवेगळे. सहाशे ऐंशी शॉर्ट लडीमध्ये घेतले की सहाशे ऐंशी, पाचशे ऐंशी वेगवेगळे असे.
ओके, आणि इकडे पण आपल्याकडे फॅब्रिक वाले आहेत, म्हणजे कापडी लडी आहेत. यामध्ये पण व्हेरिएशन्स आहेत. इथे बघा आपल्याकडे असे स्पंजचे पॅनल पण ठेवलेले आहेत. का हे अशा पद्धतीने नका काढू, राहू द्या असं सांगा. हे बघा, हे पॅनल आहे, त्याच्यावर फुलं असणार आहेत. तर हे कसे बसणार आहेत आपल्याकडे?
त्याच्यामध्ये साडेतीनशे पासून स्टार्ट आहे, साडेतीनशे, साडेचारशे.
किती फुटाचे येतात हे? हे बघा असे पॅनल येतात हे स्पंजला लावलेले.
ते सहा फूट येईल, सहा सात फूट.
आणि कसे बसतात हे?
ते साडेतीनशे, साडेचारशे एक सीट.
एक शीट कंपल्सरी. किती शीट घेणं गरजेचं राहणार आहे?
मिनिमम एक दोन सीट घ्यावं लागणार.
एक दोन शीट तर घ्यावेच लागणार आहे. झेंडूच्या लडी लागलेल्या आहेत, ही एकदम स्वस्त आणि मस्त लडी असतात.
हे बघा, नंतर हे बघा, ते विस्टिरिया
विस्टेरिया, हा कसं?
एकशे चाळीस रुपये डझन.
एकशे चाळीस रुपये डझन. यामध्ये कलर रेंज सर्व अवेलेबल राहणार आहेत.
कलर सात आठ कलर भेटून जाईल.
ओके, आणि हे लडी
ते झेंडू तुम्हाला ऐंशी रुपये पाच पीस भेटणार.
कलर रेंज तुमच्या समोर आहे.
हो, आठशे रुपये, सहाशे, सहाशे पन्नास असं वेगवेगळे डझन डझन दहा दहा वेगवेगळी पॅकिंग आहे.
जे जसं पॅकिंग आहे अख्खं पॅकिंग घेणं गरजेचं आहे, सुट्ट तोडून मिळणार नाही.
हो.
आपला हा होलसेल शॉप आहे, होलसेल दुकान आहे, जिथे तुम्ही होलसेल खरेदी करू शकता.